डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सध्या 2025 मध्ये 134वी जयंती येत आहे. तर आपण त्यांच्यासाठी माहिती माहिती पाहणार आहे त्यांची की त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. पुढे त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर, त्यांचे आईचे नाव भीमाबाई आणि ते 5 वर्षाचे असताना त्यांच्या आईचा मृत्यू झाला. पुढे त्यांचा सांभाळ जो आहे तो त्यांच्या आत्याने केला. अशा महान व्यक्तीची जयंती आपण पाहत आहोत. भारताची राज्यघटना लिहिली. भारताची राज्यघटना लिहित असताना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले आणि अशातच 64 लाख रुपये खर्च आला. त्यामध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये 395 कलमा, 12 परिशिष्टे आणि 25 विभाग आहेत आणि त्यावर भारतीय राज्यघटनेवर आपली पूर्ण देशाची राज्यव्यवस्था सुरू आहे किंवा भारत देशाचा पूर्ण कारभार हा त्या राज्यघटनेवर सुरू. पुढे हे महान व्यक्ती शाळेत गेले आणि या व्यक्तीचा जे शाळेत जाण्याचा दिवस आहे आपण विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करतो. हे पुढे डॉक्टर आंबेडकर 7 नोव्हेंबर 1900 मध्ये शाळेत गेले. तो शाळा सध्या सातारा कॅम्प येथे आहे. आणि पुढे या व्यक्तीने जर किती डिग्र्या घेतल्या असतील आपला जसा प्रश्न असेल तर या व्यक्तीने, या महान व्यक्तीने 32 डिग्र्या घेतल्या. 32 डिग्र्यापैकी BA, MA, MSc, DSc, economics of India, त्यानंतर कोलंबिया विद्यापीठातून डिग्री घेतली, डिग्र्या घेतल्या. अशातच त्यांनी जो प्रवास सुरू केला शिक्षणाचा 1896 मध्ये, तो 1923 मध्ये येऊन संपला. असं 27 वर्ष या व्यक्तीने अभ्यास केला. 1923 मध्ये बॅरिस्टर ही पदवी घेतली. बॅरिस्टर ही पदवी घेत असताना जो 8 वर्षाचा अभ्यासक्रम आहे तो त्यांनी 2 वर्ष 6 महिन्यात किंवा काही महिन्यातच पूर्ण केला. आपण जे म्हणतो ना की डॉक्टर आंबेडकरांनी 18-18 तास अभ्यास केला, तर याच घटनेसाठी याच पदवीसाठी डॉक्टर आंबेडकरांनी 18-18 तास अभ्यास केला. कोल्हापूर संस्थानचे संस्थापक किंवा राजे महर्षी शाहू महाराज यांनी 20-21 मार्च 1920 मध्ये एक परिषद भरवली होती. त्या परिषदेचे अध्यक्ष श्री डॉक्टर आंबेडकर हे होते आणि तेव्हा डॉक्टर आंबेडकर यांच्या रूपाने दलित समाजाला मोठा नेता भेटला असे गौरव उद्गार श्री महर्षी शाहू महाराज यांनी काढले.
पुढे 20 जुलै 1924 मध्ये बहिष्कृत हितकारी सभा या सभेमध्ये अस्पृश्यांमध्ये शिक्षणाची प्रगती व्हावी या उद्देशाने डॉक्टर आंबेडकरांनी एक संदेश दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या वाक्यात डॉक्टर आंबेडकरांनी त्यांना एक मोठा जीवनाचा जगण्याचा मूलमंत्र दिला आहे. 20 मार्च 1927 मध्ये महाड हे रायगडातील ठिकाण, या ठिकाणी आपल्या अनुयायासह आंबेडकरांनी तेवढ्या 14 तळ्याचा सत्याग्रह हा पहिला सत्याग्रह.
25 डिसेंबर 1927 मध्ये त्यांनी मनुस्मृतीचे दहन केले. मनुस्मृतीचे दहन यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथे केले. पुढे नाशिक येथे 1930, 2 मार्च 1930 मध्ये नाशिक येथे काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. पुढे 1935 मध्ये हे काळाराम मंदिर त्यांच्या 1935 मध्ये सुरू करण्यात आले. पुढे 1935 मध्ये त्यांनी धर्मांतराची घोषणा केली. धर्मांतराची घोषणा केल्यानंतर त्यांनी 21 वर्ष विविध धर्माचा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर 14 ऑक्टोबर 1956 मध्ये गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाण दिनास 2500 वर्ष पूर्ण झाले. या दिवसाचे अनुच्छेद साधून त्यांनी नागपूर येथील दीक्षाभूमीवर आपल्या अनुयायासह 14 ऑक्टोबर 1956 मध्ये दीक्षा घेतली. हा दिवस 6 डिसेंबर 1956 आंबेडकरांचा मृत्यू झाला. हा दिन म्हणजे दिल्लीहून त्यांना मुंबई येथे आणण्यात आलं. दादर येथील चैत्यभूमी, दादर चौपाटी चैत्यभूमी येथे त्यांचा समाधी बांधण्यात आली. याला चैत्यभूमी असे नाव देण्यात आले. यांची जयंती आपण जसं त्यांनी संदेश दिला आपल्याला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. याच्यातलं काही नाही घेतलं तरी शिका हे महत्वाचं आहे. शिकल्यानंतरच आपली ज्या व्यक्तीने 32 डिग्र्या घेतल्या, आपण एक जेव्हा डिग्री घेऊन जे शिका म्हणतो, त्यांनी आपल्याला जे शिका म्हटलेलं आहे, हे जेव्हा आपण एक डिग्री घेऊन चांगला समाजाचा शिक्षण घेतल्यानंतर समाजामध्ये बदलाव घडवत आणू, हाच खरी जयंती म्हणून साजरी करण्यात येईल.